मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राळेगाव कमीत कमी 6500, जास्तीत जास्त 7020, तर सर्वसाधारण भाव आहेत 6930 रुपये. हिमायतनगर कमीत कमी 6600, जास्तीत जास्त 6800, तर सर्वसाधारण भाव आहेत 6700 रुपये. समुद्रपूर कमीत कमी 6600, जास्तीत जास्त 7025, तर सर्वसाधारण भाव आहेत 6800 रुपये. पारशिवनी कमीत कमी 6750, जास्तीत जास्त भाव आहेत 6825, तर सर्वसाधारण भाव आहेत 6775. अकोला कमीत कमी 6830, जास्तीत जास्त 6880, सर्वसाधारण भाव आहेत 6855. उमरेड कमीत कमी 6600, जास्तीत जास्त 6800, तर सर्वसाधारण भाव आहे 6650. मानवत कमीत कमी 6300, जास्तीत जास्त 7125, सर्वसाधारण भाव आहेत 7075. वरोरा कमीत कमी 6600, जास्तीत जास्त 6950, सर्वसाधारण भाव आहेत 6800 रुपये. वरोरा खंबाळ कमीत कमी 6650, जास्तीत जास्त 6920, सर्वसाधारण भाव आहेत 6800 रुपये. सिंधी सेलू कमीत कमी 6650, जास्तीत जास्त 7045, तर सर्वसाधारण भाव आहेत 6950. हिंगणा कमीत कमी 6625, जास्तीत जास्त भाव आहेत 6750, सर्वसाधारण भाव आहेत 6625. देऊळगाव राजा कमीत कमी 6200, जास्तीत जास्त भाव आहेत 7055, तर सर्वसाधारण भाव आहेत 6900. वरोरा माढेली कमीत कमी 6000, जास्तीत जास्त 6925, सर्वसाधारण भाव आहेत 6400 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.